आवडतो, म्हणजे मराठा बांधवांनाही आवडतो आणि बाकीच्या इतर समाजालाही आवडतो. तर तसंच मी तर त्यांचा खूप सन्मान करतो, आजच नाही. आता त्यांना मागणी अधिकार आहे मागणी करण्याचा, रद्द करा म्हणलेत का अंमलबजावणी करा म्हणलेत की त्यांना अधिकार आहे, लोकशाहीने दिला त्याप्रमाणे त्यांनी केली. आमची काय नाराजी असण्याची आवश्यकता नाही.
प्रकाश आंबेडकरांनी तुम्हाला मागं सपोर्ट केला होता, मग असे बॅनर का लावले असते?
नाही, आता मी काय म्हणलो तेच म्हणलो तुम्हाला की वंचित बहुजन आघाडीने का निर्णय घेतलाय मला माहीत नाही, त्यांना अधिकार आहे. आणि प्रकाश आंबेडकर साहेबांचा पाठिंबा नव्हता तरी सन्मान करत होतो, होता तरीही करत होतो आणि करणार आहे. म्हणजे जाहीर सांगतो, स्पष्ट सांगतो, कारण मी पहिल्यापासून स्पष्टच बोलतो. त्यांचा स्पष्टपणा मला लय आवडतो, लय आवडतो की ते माणूस स्पष्ट बोलतो, जे असेल ते रोखठोक तोंडावर, सरकार असो विरोधी असो नाही तर कोणता समाज असो, रोखठोक बोलून सांगते ते असं असतं. त्यामुळे त्यांचा सन्मान करतो. आता त्यांच्या पक्षानं जरी निवेदन दिलं असलं की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी रद्द करा किंवा अनेक काय दिलं असेल तरी आमचे नाराजी असण्याचं काही कारण नाही. लोकशाहीत त्यांना अधिकार आहे, त्यांनी दिले, त्यामुळे नाराज असण्याचं काय कारण आहे? त्यांनी निवेदन दिलं म्हणून नाराजी व्यक्त करायची, त्यांना अधिकार आहे लोकशाहीने दिलेला. परंतु आमच्याकडून प्रकाश आंबेडकर साहेबाचा हमेशा सन्मान होणार आहे, इथून पुढेही इथून मागेही केला आहे आणि तो कायम राहणार.
13 जुलैपर्यंत सरकार काही सकारात्मक नियोजन करेल का? सरकारनं ते न केल्यास पर्याय काय आहे?
नाही, मला तरी वाटतंय की सरकार दखल घेतच नाही आहे, कारण ज्या नोंदी निघाल्यात, जे सापडायचे तर दस्तऐवज तेही शोधत नाहीत, रेकॉर्ड शोधत नाहीत, प्रमाणपत्र द्यायचे बंद केलेत. याचा अर्थ ओबीसीच्या नेत्याचा प्रचंड दबाव सरकारवर आला आहे, त्यामुळे मराठ्यावर 100% अन्याय होणार आहे हे आता आम्हाला दिसतंय. त्यामुळं आम्ही उठाव करणार आहे, ताकदीनं उठाव करणार आहे. पण 13 तारखेपर्यंत शंभूराजे देसाई साहेबांवरती आणि फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांवरती पुन्हा एकदा विश्वास मराठ्यांनी ठेवला, बघूयात काय होतंय.
संभाजीनगर कुणबीसाठी जे सगळे सोयरे आदेश रद्द करा म्हणून बहुजन वंचित आघाडीने बॅनर लावले तिथं, तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
नाही, आता मी नाही बघितलं ते प्रत्यक्ष. आपले पत्रकार बांधव विचारतात काय त्यांनी लिहिलंय, काय नाही लिहिलंय, त्याबद्दल जे अधिकृत मी बघितलंच नाही त्याच्यावर बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे. परंतु सगळ्या सोयऱ्यांची मागणी केली त्यांनी असं कळतंय, कुणबीच्या रद्द करा, कुणबीच्या तर रद्द होतच नाहीत, पण सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी ही होणार आहे 100%. आणि आता वंचित बहुजन आघाडीनं ही का भूमिका घेतली हे माहीत नाही, परंतु प्रत्येकाला अधिकार आहे, निवेदन देण्याचा अधिकार आहे, मागणी करण्याचा अधिकार आहे, लोकशाहीने त्यांना अधिकार दिलेला आहे. त्यामुळे नाराज असण्याचं आमचं काही कारणच नाही. कारण प्रकाश आंबेडकर साहेबांना आम्ही त्यांचा आजही सन्मान करतो, उद्याही करणार आहे. कधी पण कुठं एखादं निवेदन दिलं आहे म्हणून काय भूमिका बदलली, कारण ते इतके स्पष्ट आहेत प्रकाश आंबेडकर साहेब. त्यामुळं पहिलं मी 10 महिन्यापासून सांगतोय की त्यांचा स्वभाव हा स्पष्टपणाचा असल्यामुळे सगळ्यांना जवळपास आवडतो, म्हणजे मराठा बांधवांनाही आवडतो आणि बाकीच्या इतर समाजालाही आवडतो. तर तसंच मी तर त्यांचा खूप सन्मान करतो, आजच नाही. आता त्यांना मागणी अधिकार आहे, मागणी करण्याचा. रद्द करा म्हणले का अंमलबजावणी करा म्हणले की त्यांना अधिकार आहे, लोकशाहीने दिला त्याप्रमाणे त्यांनी केली. आमची काय नाराजी असण्याची आवश्यकता नाही.
प्रकाश आंबेडकरांनी तुम्हाला मागं सपोर्ट केला होता, मग असे बॅनर का लावले असे?
नाही, आता मी काय म्हणलो तेच म्हणलो तुम्हाला की वंचित बहुजन आघाडीने का निर्णय घेतलाय मला माहीत नाही, त्यांना अधिकार आहे. आणि प्रकाश आंबेडकर साहेबांचा पाठिंबा नव्हता तरी सन्मान करत होतो, होता तरीही करत होतो आणि करणार आहे. म्हणजे जाहीर सांगतो, स्पष्ट सांगतो, कारण मी पहिल्यापासून स्पष्टच बोलतो. त्यांचा स्पष्टपणा मला लय आवडतो, लय आवडतो की ते माणूस स्पष्ट बोलतो. जे असेल ते रोखठोक तोंडावर, सरकार असो, विरोधी असो, नाही तर कोणता समाज असो, रोखठोक बोलून सांगते ते असं असतं. त्यामुळे त्यांचा सन्मान करतो. आता त्यांच्या पक्षानं जरी निवेदन दिलं असलं की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी रद्द करा किंवा अनेक काय दिलं असलं तरी आमचे नाराजी असण्याचं काही कारण नाही. लोकशाहीत त्यांना अधिकार आहे, त्यांनी दिले, त्यामुळे नाराज असण्याचं काय कारण आहे? त्यांनी निवेदन दिलं म्हणून नाराजी व्यक्त करायची, त्यांना अधिकार आहे, लोकशाहीने दिलेला. परंतु आमच्याकडून प्रकाश आंबेडकर साहेबाचा हमेशा सन्मान होणार आहे, इथून पुढेही, इथून मागेही केला आहे आणि तो कायम राहणार.
13 जुलैपर्यंत सरकार काही सकारात्मक नियोजन करेल का? सरकारनं ते न केल्यास पर्याय काय आहे?
नाही, मला तरी वाटतंय की सरकार दखल घेतच नाही आहे. कारण ज्या नोंदी निघाल्यात, जे सापडायचे तर दस्तऐवज तेही शोधत नाहीत, रेकॉर्ड शोधत नाहीत, प्रमाणपत्र द्यायचे बंद केलेत. याचा अर्थ ओबीसीच्या नेत्याचा प्रचंड दबाव सरकारवर आला आहे. त्यामुळे मराठ्यावर 100% अन्याय होणार आहे, हे आता आम्हाला दिसतंय. त्यामुळं आम्ही उठाव करणार आहे, ताकदीनं उठाव करणार आहेत. पण 13 तारखेपर्यंत शंभूराजे देसाई साहेबांवरती आणि फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांवरती पुन्हा एकदा विश्वास मराठ्यांनी ठेवला. बघूयात काय होतंय.
संभाजीनगर कुणबीसाठी जे सगळे सोयरे आदेश रद्द करा म्हणून बहुजन वंचित आघाडीने बॅनर लावले तिथं, तुमचं काय मत आहे तिथं?
नाही, आता मी नाही बघितलं ते प्रत्यक्ष. आपले पत्रकार बांधव विचारतात काय त्यांनी लिहिलंय, काय नाही लिहिलंय, त्याबद्दल जे अधिकृत मी बघितलंच नाही, त्याच्यावर बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे. परंतु सगळ्या सोयऱ्यांची मागणी केली त्यांनी असं कळतंय. कुणबीच्या रद्द करा, कुणबीच्या तर रद्द होतच नाहीत, पण सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी ही होणार आहे 100%. आणि आता वंचित बहुजन आघाडीनं ही का भूमिका घेतली हे माहीत नाही, परंतु प्रत्येकाला अधिकार आहे, निवेदन देण्याचा अधिकार आहे, मागणी करण्याचा अधिकार आहे, लोकशाहीने त्यांना अधिकार दिलेला आहे. त्यामुळे नाराज असण्याचं आमचं काही कारणच नाही. कारण प्रकाश आंबेडकर साहेबांना आम्ही त्यांचा आजही सन्मान करतो, उद्याही करणार आहे. कधी पण कुठं एखादं निवेदन दिलं आहे म्हणून काय भूमिका बदलली, कारण ते इतके स्पष्ट आहेत प्रकाश आंबेडकर साहेब. त्यामुळं पहिलं मी 10 महिन्यापासून सांगतोय की त्यांचा स्वभाव हा स्पष्टपणाचा असल्यामुळे सगळ्यांना जवळपास आवडतो, म्हणजे मराठा बांधवांनाही आवडतो आणि बाकीच्या इतर समाजालाही आवडतो. तर तसंच मी तर त्यांचा खूप सन्मान करतो, आजच नाही. आता त्यांना मागणी अधिकार आहे, मागणी करण्याचा. रद्द करा म्हणलेत का अंमलबजावणी करा म्हणलेत की त्यांना अधिकार आहे, लोकशाहीने दिला त्याप्रमाणे त्यांनी केली. आमची काय नाराजी असण्याची आवश्यकता नाही.
प्रकाश आंबेडकरांनी तुम्हाला मागं सपोर्ट केला होता, मग असे बॅनर का लावले असतील?
नाही, आता मी काय म्हणलो तेच म्हणलो तुम्हाला की वंचित बहुजन आघाडीने का निर्णय घेतलाय मला माहीत नाही, त्यांना अधिकार आहे. आणि प्रकाश आंबेडकर साहेबांचा पाठिंबा नव्हता तरी सन्मान करत होतो, होता तरीही करत होतो आणि करणार आहे. म्हणजे जाहीर सांगतो, स्पष्ट सांगतो, कारण मी पहिल्यापासून स्पष्टच बोलतो. त्यांचा स्पष्टपणा मला लय आवडतो, लय आवडतो की ते माणूस स्पष्ट बोलतो. जे असेल ते रोखठोक तोंडावर, सरकार असो, विरोधी असो, नाही तर कोणता समाज असो, रोखठोक बोलून सांगते ते असं असं. त्यामुळे त्यांचा सन्मान करतो. आता त्यांच्या पक्षानं जरी निवेदन दिलं असलं की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी रद्द करा किंवा अनेक काय दिलं असलं तरी आमचे नाराजी असण्याचं काही कारण नाही. लोकशाहीत त्यांना अधिकार आहे, त्यांनी दिले, त्यामुळे नाराज असण्याचं काय कारण आहे? त्यांनी निवेदन दिलं म्हणून नाराजी व्यक्त करायची, त्यांना अधिकार आहे लोकशाही.
I am Abhishek Bhatt and I have been placed in Consultant Services. I feel great joy in sharing that I have been placed in a well-renowned company. The faculty have been very supportive with me throughout my academic session. The hands-on experience on the practical knowledge has proven itself to be invaluable, which has also helped me in securing the job. I feel confident in my abilities and which also helped me also securing the job itself. I feel confident in my abilities thanks to the comprehensive education and exposure provided by Chandigarh University.
Vikram, आ तो गए, जाओगे कैसे?
बड़े आराम से।
देखिए, ये देश उन्नति
हेलो, मैं आ रहा हूँ और हाँ, भगा कर ले जाऊंगा। सिक्योरिटी! प्रिया!
कुणबीच्या रद्द करा, कुणबीच्या तर रद्द होतच नाहीत, पण सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी ही होणार आहे 100%. आणि आता वंचित बहुजन आघाडीनं ही का भूमिका घेतली हे माहीत नाही, परंतु प्रत्येकाला अधिकार आहे, निवेदन देण्याचा अधिकार आहे, मागणी करण्याचा अधिकार आहे, लोकशाहीने त्यांना अधिकार दिलेला आहे. त्यामुळे नाराज असण्याचं आमचं काही कारणच नाही. कारण प्रकाश आंबेडकर साहेबांना आम्ही त्यांचा आजही सन्मान करतो, उद्याही करणार आहे. कधी पण कुठं एखादं निवेदन दिलं आहे म्हणून काय भूमिका बदलली, कारण ते इतके स्पष्ट आहेत प्रकाश आंबेडकर साहेब. त्यामुळं पहिलं मी 10 महिन्यापासून सांगतोय की त्यांचा स्वभाव हा स्पष्टपणाचा असल्यामुळे सगळ्यांना जवळपास आवडतो, म्हणजे मराठा बांधवांनाही आवडतो आणि बाकीच्या इतर समाजालाही आवडतो. तर तसंच मी तर त्यांचा खूप सन्मान करतो, आजच नाही. आता त्यांना मागणी अधिकार आहे, मागणी करण्याचा. रद्द करा म्हणलेत का अंमलबजावणी करा म्हणलेत की त्यांना अधिकार आहे, लोकशाहीने दिला त्याप्रमाणे त्यांनी केली. आमची काय नाराजी असण्याची आवश्यकता नाही.
प्रकाश आंबेडकरांनी तुम्हाला मग सपोर्ट केला होता, मग असे बॅनर का लावले असेल?
नाही, आता मी काय म्हणलो तेच म्हणलो तुम्हाला की वंचित बहुजन आघाडीने का निर्णय घेतलाय मला माहीत नाही, त्यांना अधिकार आहे. आणि प्रकाश आंबेडकर साहेबांचा पाठिंबा नव्हता तरी सन्मान करत होतो, होता तरीही करत होतो आणि करणार आहे. म्हणजे जाहीर सांगतो, स्पष्ट सांगतो, कारण मी पहिल्यापासून स्पष्टच बोलतो. त्यांचा स्पष्टपणा मला लय आवडतो, लय आवडतो की ते माणूस स्पष्ट बोलतो. जे असेल ते रोखठोक तोंडावर, सरकार असो, विरोधी असो, नाही तर कोणता समाज असो, रोखठोक बोलून सांगते ते असं असं. त्यामुळे त्यांचा सन्मान करतो. आता त्यांच्या पक्षानं जरी निवेदन दिलं असलं की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी रद्द करा किंवा अनेक काय दिलं असेल तरी आमच्या नाराजी असण्याचं काही कारण नाही. लोकशाहीत त्यांना अधिकार आहे, त्यांनी दिलंय, त्यामुळे नाराज असण्याचं काय कारण आहे? त्यांनी निवेदन दिलं म्हणून नाराजी व्यक्त करायची, त्यांना अधिकार आहे, लोकशाहीने दिलेला. परंतु आमच्याकडून प्रकाश आंबेडकर साहेबाचा हमेशा सन्मान होणार आहे, इथून पुढेही, इथून मागेही केला आहे आणि तो कायम राहणार.
13 जुलैपर्यंत सरकार काही सकारात्मक नियोजन करेल का? सरकारनं ते न केल्यास पर्याय काय आहे?
नाही, मला तरी वाटतंय की सरकार दखल घेतच नाही आहे, कारण ज्या नोंदी निघाल्यात, जे सापडायचे तर दस्तऐवज तेही शोधत नाहीत, रेकॉर्ड शोधत नाहीत, प्रमाणपत्र द्यायचे बंद केलेत. याचा अर्थ ओबीसीच्या नेत्याचा प्रचंड दबाव सरकारवर आला आहे, त्यामुळे मराठ्यावर 100% अन्याय होणार आहे. हे आता आम्हाला दिसतंय, त्यामुळे आम्ही उठाव करणार आहे, ताकदीनं उठाव करणार आहेत. पण 13 तारखेपर्यंत शंभूराजे देसाई साहेबांवरती आणि फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांवरती पुन्हा एकदा विश्वास मराठ्यांनी ठेवला. बघूयात काय होतंय.
संभाजीनगर कुणबीसाठी जे सगळे सोयरे आदेश रद्द करा म्हणून बहुजन वंचित आघाडीने बॅनर लावले तिथं, तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
नाही, आता मी नाही बघितलं ते प्रत्यक्ष. आपले पत्रकार बांधव विचारतात काय त्यांनी लिहिलंय, काय नाही लिहिलंय, त्याबद्दल जे अधिकृत मी बघितलंच नाही, त्याच्यावर बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे. परंतु सगळ्या सोयऱ्यांची मागणी केली त्यांनी असं कळतंय. कुणबीच्या रद्द करा, कुणबीच्या तर रद्द होतच नाहीत, पण सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी ही होणार आहे 100%. आणि आता वंचित बहुजन आघाडीनं ही का भूमिका घेतली हे माहीत नाही, परंतु प्रत्येकाला अधिकार आहे, निवेदन देण्याचा अधिकार आहे, मागणी करण्याचा अधिकार आहे, लोकशाहीने त्यांना अधिकार दिलेला आहे. त्यामुळे नाराज असण्याचं आमचं काही कारणच नाही. कारण प्रकाश आंबेडकर साहेबांना आम्ही त्यांचा आजही सन्मान करतो, उद्याही करणार आहे. कधी पण कुठं एखादं निवेदन दिलंय म्हणून काय भूमिका बदलली, कारण ते इतके स्पष्ट आहेत प्रकाश आंबेडकर साहेब. त्यामुळं पहिलं मी 10 महिन्यापासून सांगतोय की त्यांचा स्वभाव हा स्पष्टपणाचा असल्यामुळे सगळ्यांना जवळपास आवडतो, म्हणजे मराठा बांधवांनाही आवडतो आणि बाकीच्या इतर समाजालाही आवडतो. तर तसंच मी तर त्यांचा खूप सन्मान करतो, आजच नाही. आता त्यांना मागणी अधिकार आहे, मागणी करण्याचा, रद्द करा म्हणले का अंमलबजावणी करा म्हणले की त्यांना अधिकार आहे, लोकशाहीने दिला त्याप्रमाणे त्यांनी केली. आमची काय नाराजी असण्याची आवश्यकता नाही.
प्रकाश आंबेडकरांनी तुम्हाला मागं सपोर्ट केला होता, मग असे बॅनर का लावले असेल?
नाही, आता मी काय म्हणलो तेच म्हणलो तुम्हाला की वंचित बहुजन आघाडीने का निर्णय घेतलाय मला माहीत नाही, त्यांना अधिकार आहे. आणि प्रकाश आंबेडकर साहेबांचा पाठिंबा नव्हता तरी सन्मान करत होतो, होता तरीही करत होतो आणि करणार आहे. म्हणजे जाहीर सांगतो, स्पष्ट सांगतो, कारण मी पहिल्यापासून स्पष्टच बोलतो. त्यांचा स्पष्टपणा मला लय आवडतो, लय आवडतो की ते माणूस स्पष्ट बोलतो, जे असेल ते रोखठोक तोंडावर, सरकार असो विरोधी असो नाही तर कोणता समाज असो, रोखठोक बोलून सांगते ते असं असं. त्यामुळे त्यांचा सन्मान करतो. आता त्यांच्या पक्षानं जरी निवेदन दिलं असलं की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी रद्द करा किंवा अनेक काय दिलं असेल तरी आमचे नाराजी असण्याचं काही कारण नाही. लोकशाहीत त्यांना अधिकार आहे, त्यांनी दिलं आहे, त्यामुळे नाराज असण्याचं काय कारण आहे? त्यांनी निवेदन दिलं म्हणून नाराजी व्यक्त करायची, त्यांना अधिकार आहे, लोकशाहीने दिलेला. परंतु आमच्याकडून प्रकाश आंबेडकर साहेबाचा हमेशा सन्मान होणार आहे, इथून पुढेही इथून मागेही केला आहे आणि तो कायम राहणार.
13 जुलैपर्यंत सरकार काही सकारात्मक नियोजन करेल का? सरकारनं ते न केल्यास पर्याय काय आहे?
नाही, मला तरी वाटतंय की सरकार दखल घेतच नाही आहे, कारण ज्या नोंदी निघाल्यात, जे सापडायचे तर दस्तऐवज तेही शोधत नाहीत, रेकॉर्ड शोधत नाहीत, प्रमाणपत्र द्यायचे बंद केलेत. याचा अर्थ ओबीसीच्या नेत्याचा प्रचंड दबाव सरकारवर आला आहे, त्यामुळे मराठ्यावर 100% अन्याय होणार आहे. हे आता आम्हाला दिसतंय, त्यामुळं आम्ही उठाव करणार आहे, ताकदीनं उठाव करणार आहेत. पण 13 तारखेपर्यंत शंभूराजे देसाई साहेबांवरती आणि फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांवरती पुन्हा एकदा विश्वास मराठ्यांनी ठेवला. बघूया काय होतंय.
संभाजीनगर कुणबीसाठी जे सगळे सोयरे आदेश रद्द करा म्हणून बहुजन, तुमचं काय मत आहे?
नाही, आता मी नाही बघितलं ते प्रत्यक्ष. आपले पत्रकार बांधव विचारतात काय त्यांनी लिहिलंय, काय नाही लिहिलंय, त्याबद्दल जे अधिकृत मी बघितलंच नाही त्याच्यावर बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे. परंतु सगळ्या सोयऱ्यांची मागणी केली त्यांनी असं कळतंय. कुणबीच्या रद्द करा, कुणबीच्या तर रद्द होतच नाहीत.
जब भी बाइकिंग पे जाओ, दो चीजें कभी मत भूलना, हेलमेट और कोपिको कैंडी.
आणि आता वंचित बहुजन आघाडीनं ही का भूमिका घेतली हे माहीत नाही, परंतु प्रत्येकाला अधिकार आहे, निवेदन देण्याचा अधिकार आहे, मागणी करण्याचा अधिकार आहे, लोकशाहीने त्यांना अधिकार दिलेला आहे. त्यामुळे नाराज असण्याचं आमचं काही कारणच नाही. कारण प्रकाश आंबेडकर साहेबांना आम्ही त्यांचा आजही सन्मान करतो, उद्याही करणार आहे. कधी पण कुठं एखादं निवेदन दिलं आहे म्हणून काय भूमिका बदलली, कारण ते इतके स्पष्ट आहेत प्रकाश आंबेडकर साहेब. त्यामुळं पहिलं मी 10 महिन्यापासून सांगतोय की त्यांचा स्वभाव हा स्पष्टपणाचा असल्यामुळे सगळ्यांना जवळपास आवडतो, म्हणजे मराठा बांधवांनाही आवडतो आणि बाकीच्या इतर समाजालाही आवडतो. तर तसंच मी तर त्यांचा खूप सन्मान करतो, आजच नाही. आता त्यांना मागणी अधिकार आहे मागणी करण्याचा, रद्द करा म्हणले का अंमलबजावणी करा म्हणले की त्यांना अधिकार आहे, लोकशाहीने दिला त्याप्रमाणे त्यांनी केली. आमची काय नाराजी असण्याची आवश्यकता नाही.
प्रकाश आंबेडकरांनी तुम्हाला मागं सपोर्ट केला होता, मग असे बॅनर का लावले असेल?
नाही, आता मी काय म्हणलो तेच म्हणलो तुम्हाला की वंचित बहुजन आघाडीने का निर्णय घेतला आहे मला माहीत नाही, त्यांना अधिकारी. आणि प्रकाश आंबेडकर साहेबांचा पाठिंबा नव्हता तरी सन्मान करत होतो, होता तरीही करत होतो आणि करणार आहे. म्हणजे जाहीर सांगतो, स्पष्ट सांगतो, कारण मी पहिल्यापासून स्पष्टच बोलतो. त्यांचा स्पष्टपणा मला लय आवडतो, लय आवडतो की ते माणूस स्पष्ट बोलतो. जे असेल ते रोखठोक तोंडावर, सरकार असो, विरोधी असो, नाही तर कोणता समाज असो, रोखठोक बोलून सांगते ते असं असतं. त्यामुळे त्यांचा सन्मान करतो. आता त्यांच्या पक्षानं जरी निवेदन दिलं असलं की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी रद्द करा किंवा अनेक काय दिलं असेल तरी आमचे नाराजी असण्याचं काही कारण नाही. लोकशाहीत त्यांना अधिकार आहे, त्यांनी दिले, त्यामुळे नाराज असण्याचं काय कारण आहे? त्यांनी निवेदन दिलं म्हणून नाराजी व्यक्त करायची, त्यांना अधिकार आहे लोकशाहीने दिलेला. परंतु आमच्याकडून प्रकाश आंबेडकर साहेबाचा हमेशा सन्मान होणार आहे, इथून पुढेही, इथून मागेही केला आहे आणि तो कायम राहणार.
13 जुलैपर्यंत सरकार काही सकारात्मक नियोजन करेल का? सरकारनं ते न केल्यास पर्याय काय आहे?
नाही, मला तरी वाटतं.